भक्ती विठोबाची, सेवा आरोग्याची. सार्वजनिक आरोग्य विभाग व मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, आषाढी वारीनिमित्त महाआरोग्य शिबीर 2025. स्थळ तीन रस्ता, पंढरपूर. दिनांक 5 जुलै ते 7 जुलै 2025. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत पालखी मार्गावर पुरवण्यात येणाऱ्या आरोग्यसेवा: मोफत तपासणी व औषधोपचार, आरोग्यदूतमार्फत आरोग्यसेवा, 102 व 108 रुग्णवाहिका, स्त्रीरोग तज्ज्ञामार्फत सेवा, पाणी नमुने तपासणी, पाण्याच्या स्रोतांची OT test, Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून मोफत सेवा, आपत्कालीन सेवा, वारी मार्गावरील हॉटेल्स व निवासस्थानात स्वयंपाकशाळांची तपासणी, धूर फवारणी, सुसज्ज आरोग्य पथके, चित्ररथामार्फत जनजागृती, मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता कक्ष, हिरकणी कक्ष, औषधी किटचे वाटप, जैव कचरा विल्हेवाट, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, वारकऱ्यांची चरणसेवा, पंढरपूर येथे महाआरोग्य शिबीर, महाआरोग्य शिबिराचे चष्मे वाटप.